कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली शहरात किरकोळ वादातून कटर ब्लेडने जखमी केल्याची घटना 3 मे रोजी रात्री घडली होती. जखमी झालेल्या त्या भावेश राजपूत नामक युवकाला कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेचे गांभीर्य पाहून घटना समजतात कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नांचे आणि अन्य पोलीस कर्मचारी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात जमाव दाखल झाला होता. जमावाचा उद्रेक होत होता. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांकडून केला जात होता. जमलेल्या जमावात काही महिला देखील होत्या. महिलांकडून उपजिल्हा रुग्णालयात महिला पोलीस कर्मचारी बोलवण्याची मागणी होत होती. रागाच्या भरात महिलेने पुरुष पोलिसाने माझ्यावरती बलात्कार केला, माझा हात पकडला अशी धमकी देतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
काय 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 2 तास झाले, लेडीज मी एकटी बोलते. एक मिनिट हा, पोलीस जेंट्स एका नाही बोलत नाही, आवाज बंद कर पोलीस ना. लेडीज मी आज 1-2 तास मी एकटी बोलते की ना, मग तुमची लेडीज पोलीस स्टेशन इथे कुठे आहे? मग मी तुमच्या मी सगळ्यांवर आरोप करते, माझ्या दोन्ही बाजूला मी सगळ्यांवर आरोप करते की माझ्यावर ह्यांनी बलात्कार केला, माझा हात पकडला.
हा, तेच सांगतोय. बरोबर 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 बरोबर.
चला.